बातमी जतमधून. उमदीच्या आश्रमशाळेत सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन. सर्वोदय शिक्षण संस्थेच्या समता प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळेच्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. संस्थेचे उपाध्यक्ष रेवाप्पा लोणी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दीप प्रज्वलन संस्थेचे संचालक ॲडव्होकेट चन्नप्पा होर्तीकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी संचालक मल्लाप्पा शिरगट्टी, संचालक होर्तीकर उपस्थित होते. सर्वोदय शिक्षण संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त समता प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळेच्या ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाची सुरुवात आज झाली. विद्येची देवता सरस्वती मातेच्या फोटोचे पूजन करून या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सकाळ सत्रामध्ये बौद्धिक कार्यक्रमामध्ये भाषण स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये अनेक अनेक शाळांनी सहभाग नोंदवला. सलग 3 दिवस हा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा स्पर्धा घेण्यात येणार आहेत. या स्पर्धेचे आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात आले असून याचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन मुख्याध्यापक सुभाष होर्तीकर यांनी केले आहे. या स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना व संघांना पारितोषिक वितरणही करण्यात येणार आहे. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष रेवाप्पा लोणी, संचालक ॲडव्होकेट चन्नप्पन्ना होर्तीकर, मल्लाप्पा शिरगट्टी, मुख्याध्यापक बगली, रमेश खरोशी, सदाशिव बिरादार आदी शिक्षक, शिक्षिका, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ಬಹಳ ಕಠಿಣ ಕಾಲ. ಅವ್ರಿಗೆ ಹೋಗಕ್ ಬರ್ಲಾರ್ದಂತ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇತ್ತು. ಅವ್ರಿಗೆ ಬೇಕಾದಂತ ಊಟ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ. ಕಠಿಣ ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಸಾಲಿ ಇವತ್ತದು 50 ವರ್ಷದ ವಯಸ್ಸಾಯ್ತು. 50 ವರ್ಷದ ಏನು ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ್ಕೊಂಡು ಒಂದು ವಿಭಜನೆಯನ್ನು ಮಾಡಬೇಕು ಅನ್ನೋ ಸಂಕಲ್ಪ ಇಟ್ಕೊಂಡು ಇವತ್ತು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇಂದಿನಿಂದ ಶುರುವಾಯಿತು. ಎಲ್ಲರಿಗೂ ನನಗೆ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅಷ್ಟೇ ವಿನಂತಿ ಮಾಡೋದು, ಇವತ್ತೇನು ನೀವು ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಸುವರ್ಣ ಮಹೋತ್ಸವದ ಏನು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಶುರು ಮಾಡಿರಿ, ಎಲ್ಲರೂ ಒಂದು ಅತಿಶಯ ಒಂದು ಉತ್ತೇಜನದಿಂದ, ಅತಿ ಸಮಾಧಾನದಿಂದ ಎಲ್ಲರೂ ಒಗ್ಗೂಡಿ ಇದೊಂದು ಆದರ್ಶ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಗಬೇಕು ಅನ್ನೋದು ಆಸೆ ಇಟ್ಕೊಂಡು ನಾವು ಇವತ್ತು ನಿಮ್ಮ ಮಧ್ಯೆ ಬಂದವರಿಗೆ.
ಒಲಿದು ಒಲಿದು ಬಾರಲೆ, ನನ್ನ ಆತ್ಮ ನನ್ನ ಪ್ರಾಣ ನೀನೇ ಎಂದು ನೂರು ಜನ್ಮಕ್ಕೂ ನೂರಾರು ಜನ್ಮಕ್ಕೂ. ನಾನೀಗ ಒಂದು ಗಾದೆ ಮಾತನ್ನು ಹೇಳುತ್ತೇನೆ. 10 ದೇವರನ್ನು ಪೂಜಿಸುವುದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಹೆತ್ತ ತಾಯಿಯನ್ನು ಪೂಜಿಸಿ.